हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचे आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. डाळ टाकून दोडक्याची भाजी बनवूया. पाव किलो दोडके घेतलेले आहे, हिरवी गार आणि कोवळी आहे. आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण वरच्या शिरा काढून घेऊया. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी डाळ दोडकाची भाजी द्यायची असेल तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप पटकन तयार होते. अशा प्रकारे सगळ्या दोडक्याची शिरा काढून घेतलेल्या आहे. या शिरा काढून घेतलेल्या याची चटणी खूप छान होते. त्याचं पण एखाद्या वेळेस व्हिडिओ टाकेल, तुम्ही पहा. चणा डाळ भिजवायला विसरून गेले तर मी काय केलं, गरम पाण्यात दहा मिनिट आधी डाळ भिजवून घेतलेली आहे, चांगल्यापैकी भिजलेली आहे. तुम्ही याच्यात तुरी डाळ, मूग डाळ पण टाकू शकता. मी चणा डाळ टाकून घेतलेली आहे. आपल्या वेळेवरच ठरते भाजी काय बनवायची, तर आपण डाळ भिजवू शकत नाही आधी, त्यामुळं तुम्ही दहा मिनिट आधी गरम पाण्यात डाळ भिजवून घेतली आणि नंतर आपण भाजीचं कट वगैरे करून मसाला तयार करून घेतलं की लगेच ती डाळ तोपर्यंत भिजू शकते. अशा प्रकारे मी लांब लांब काप केलेले आहे, जास्त थोडे मोठेच केलेले आहे, छोटे नाही केले, कारण डाळमध्ये दिसले पाहिजे. आता आपण सगळे दोडके कट करून घेऊ. माझं नवीन किचन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि तुम्हाला पूर्ण किचनचा व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही ते पण सांगू शकता. मी एखाद्या वेळेस तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू शकते. आता आपण याला काय काय मसाला लागते ते बघूया. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आलं आणि लसणाची थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. ही डाळ भिजवून घेतलेली आहे दहा मिनिट पहिले गरम पाण्यात, ती पण चांगली भिजलेली आहे. शेगडीवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन गरम झालं की त्यात आता आपण तेल टाकून घेऊ. दोन ते तीन चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. खूपच छान टेस्टी भाजी झालेली होती, त्यामुळं तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. पॅन गरम झालेला आहे, आता तेल टाकून घेते. तेल गरम होते तोपर्यंत मसाले काढून घेऊ. या भाजीला हिंग टाकणार आहे, कारण चणा डाळ असल्यामुळं पचायला खूप हलकं होईल, त्यामुळं तेल गरम होते तोपर्यंत मसाले वगैरे जवळ काढून घ्यायचं, मग आपली घाई नाही होत. त्यात जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं एक एक चमचा. चांगले तडतडले की त्यात थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. हिंग नक्की टाका, त्यामुळं पचन चांगलं होईल हिंगाने. हिंग आणि जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यात जे बारीक चिरून घेतलेलं होतं कांदा ते टाकून घेऊ.
तेलावरती चांगलं कांदा परतून घेऊया. त्यानंतर आलं आणि लसूण जाडसर वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. ते पण चांगलं तेलात परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं होतं ते पण टाकून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडी बाजूला ठेवायची नंतर टाकायसाठी. सगळं चांगलं तेलावरती परतून घ्यायचं. थोडंसं कलर चेंज होस तर कलर पण चेंज झालेला आहे, टोमॅटो पण मऊ झालेला आहे. आता आपण काही बेसिक मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे, एक चमचा तिखट पावडर टाकून घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला एक चमचा टाकून घेतलेला आहे, एक चमचा धने पूड टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. यात तुम्ही हिरवी मिरची बारीक करून ते पण टाकू शकता, पण माझ्याकडे हिरवी मिरची नसल्यामुळं मी टाकून घेतलेलं नाही. हे सग सगळं तेलावरती परतून घेतलेलं आहे. त्यानंतर जी डाळ भिजून घेतलेली होती ती टाकून घेऊया. ही डाळ पण चांगली तेलावरती परतून घ्यायची, मसाल्यात मिक्स होईल अशा प्रकारे मिक्स झालेली आहे. त्यानंतर जे आपण दोडका बारीक चिरून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. ते पण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. डाळ टाकल्यानंतर तीन चार मिनिट चांगली परतून घ्यायची, नंतरच दोडका टाकायचं त्याच्यात. डाळ दोडका चांगलं परतून झालेलं आहे. त्यात आपण आता पाणी टाकून घेऊया. पाणी शिजण्यापुरतं टाकायचं. मी सुकी भाजी बनवणार आहे. तुम्हाला रस्स्याची बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू, शिजू देऊया. तोपर्यंत चपाती करून घेऊया. लोखंडी तवा आहे माझ्याकडं, त्या तव्यावरच मी चपाती करत असते. खूप छान चपाती तयार होते.
चपाती बनवताना पोळपाटच्या खाली अशा प्रकारे कापड ठेवत असते, त्यामुळं पीठ वगैरे सांडलं तर त्याच्यावर पडते.
गॅसओटा जास्त क्लीन करायचं काम नाही पडत. अशा प्रकारे तुम्ही कापड ठेवलं खाली तर. मी कणिक मळून ठेवलेली होती आधी, चांगल्यापैकी कणिक मळून झालेली आहे. आता आपण चपाती बनवायला घेऊया. चार पदरी चपाती बनवणार आहे. खूप छान नरम आणि मऊसूत चपाती तयार होते. अशा प्रकारे चपाती बनवून घ्यायची. लोखंडी तव्यावर तर एकदम मस्त चविष्ट चपाती तयार होते. दुसऱ्या शेगडीवर भाजी शिजायला ठेवलेली आहे. एका शेगडीवर आपण चपाती करून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही सकाळी घाई गडबडीत जर केलं तर खूप पटकन तयार होते. भाजी पण शिजायला जास्त वेळ नाही लागत. अशा प्रकारे सगळी चपाती आपण तयार करून घेऊया. अशी चार पदरी चपाती बनवली तर खूप छान मऊसूत चपाती तयार होते. चपाती चांगली टम्म फुगलेली आहे. ती चपाती भाजोस्तर आपली दुसरी चपाती तयार होऊन जाते.
मला चपाती जवळून दाखवते कशी टम्म फुगलेली आहे. एकदम पांढरी शुभ्र चपाती तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण चपाती करून घेऊया सगळ्या. आपली चपाती बनवून तयार होते तेव्हा वरती तेल लावून घ्यायचं, त्यामुळे चांगली फुलते. आता आपण दुसरी चपाती टाकून घेऊ. चपाती भाजून झाल्यानंतर त्याच्यातली वाफ काढून घ्यायची. खूप नरम चपाती राहते खूप वेळ. आपले सगळे चपाती करून झालेले आहे. आता आपण भाजी शिजली की नाही ते बघूया. चांगल्यापैकी भाजी शिजलेली आहे. तुम्हाला रस्सा जर वाढवायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. मी अशी सुकीच भाजी टाक करणार आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर ठेवलेली होती ती टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. डाळ दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत लवकर पोचेल.